भिंगारा घाटात ट्रक कोसळला, दोघांचा मृत्यू तर दोन जण जखमी. जळगाव बऱ्हाणपूर मार्गावर असलेल्या सातपुडा पर्वतामधील भिंगार घाटामध्ये दिनांक नऊ ऑगस्टच्या रात्री कोसळला. त्यामध्ये दोन जण ठार झाल्याची माहिती आहे, तर दोन जण जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की ट्रक अर्धा किलोमीटर खोल दरीमध्ये पडला. बऱ्हाणपूरवरून जळगावकडे येत असताना रात्री भरधाव वेगानं येणारा एम एच सत्तावीस एक्स अठ्याहत्तर पंच्याहत्तर या क्रमांकाचा आयशर ट्रक चालकाची स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामध्ये अमरावती येथील प्रभू दिलीप मोड आणि सावण मनोहर दहीकर राहणार गुमगाव नागपूर वय वर्ष सतरा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर अमर हरिराम उईके वय वर्ष छत्तीस राहणार शिरसगाव तालुका परतवाडा जिल्हा अमरावती, विजय सहदेवराव उईके राहणार परतवाडा जिल्हा अमरावती हे दोघे जण जखमी झाले असून त्यांनी जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयात तात्पुरते उपचार घेऊन त्यांना अमरावतीला रेफर करण्यात आलं. आज सकाळपासूनच भिंगारा घाटातील मृतदेह काढण्याचं काम पोलीस करत आहेत. अक्षरशः स्ट्रेचर झाडाला दोर बांधून मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आले. मोठ्या मेहनतीनं दुपारपर्यंत मृतदेह काढण्यात यश मिळालं.